नमस्कार. उन्हाळा लागला आहे आणि कुरकुरीत Kuroli जर बनवली नाही तर मग उन्हाळा कंप्लीट कसा होईल? सर्वांची आवडती कुरडीचा व्हिडिओ आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे आणि संपूर्ण रेसिपीसहित. आणि इतकी सुंदर कुरकुरीत Kuroli या ठिकाणी झाली आहे की I can't believe की मला अशी जमेल. तर बघा, अशा प्रकारे छानपैकी 3 दिवस उन्हामध्ये गहू पाण्यामध्ये टाकून भिजवत घातले आहेत. त्यामध्ये मस्तपैकी हे बघा किती छान 3 दिवसात टम्म फुगून चीक बाहेर येतो आहे. तर बघा, अशा प्रकारे छानपैकी 3 दिवस भिजल्यानंतर संध्याकाळच्या वेळेला मी या ठिकाणी गहू घेतले आहेत आणि त्याला आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे 2-2 वाटी गहू आणि त्याला अर्धा अर्धा ग्लास पाणी या प्रमाणात मी छानपैकी त्याला मिक्सरमधून काढून घेणार आहे. तर बघा, अशा प्रकारे छानपैकी मिक्सरमधून काढून घेतल्यानंतर आज एक तुमच्यासोबत मी छानपैकी जुगाड शेअर करणार आहे. तो म्हणजे असा की बघा, अशा प्रकारे ही आपली वायरची पिशवी जी सगळ्यांकडेच असते ती पिशवी घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपण हा चीक जो आहे जो मिक्सरच्या पॉटमधून काढून घेतला आहे तो मस्तपैकी टाकून घेणार आहोत आणि डब्यात खालच्या साईडला आपण पाणी टाकून घेणार आहोत. त्याने काय होईल की घंटों का काम मिनटों में होईल. तर बघा, अशा प्रकारे हा चीक आपण पिशवीमध्ये टाकून घेतला आहे आणि त्याचा गर निघण्यासाठी आपण ही पिशवी खालीवर करून घेणार आहोत. तर हा जुगाड अतिशय उत्तम प्रकारचा आणि मस्त असा जुगाड जमला आहे आणि खरोखरच माझं जास्त वेळ लागणारं काम अतिशय कमी वेळात झालं आहे. 3 किलो गहू या ठिकाणी मी टाकले होते. 3 किलो गहू काढायला आणि त्यामधला गर काढायला जवळजवळ 2 तास लागतात. यावेळेस मला 1च तास लागला आणि हा व्हिडिओ मला अतिशय तुमच्यासोबत शेअर करायला आनंद होतो आहे की मी हा तुमच्यासाठी छानपैकी मदत करणारा हा व्हिडिओ आहे. आणि गृहिणी म्हटल्यानंतर बाकीचे कामही असतात, त्यामुळे हे आपलं टाईम सेविंग करणारा हा जुगाड आहे. तर बघा, स्त्री म्हटल्यावर जुगाड हा आलाच. आपण काय करतो की दरवर्षी याला पाण्यामध्ये टाकून एक एक कण हाताने मुठ्ठीने घेऊन त्याला दाबून प्रेस करून तो चीक काढत असतो. तर बघा, यावर्षी मी हा जुगाड केला आहे की जेणेकरून काय होईल की गृहिणीही थोड्या आनंदित होतील आणि त्यांनाही थोडी मदत होईल. तर बघा, अशा प्रकारे आपण 1 2 3 अशा पाण्यामधून ह्या पिशवीतून 2-2 पॉट किंवा 3-3 पॉट, 4-4 पॉट असे घेणार आहोत आणि त्यामधला छानपैकी गर आपण पाण्यामध्ये डुबवून डुबवून काढून घेणार आहोत. बघा किती छानपैकी यामधला चौथा निघून गेला आहे आणि खाली पिशवीच्या खाली जे पाणी आहे त्यामध्ये सगळा गर या ठिकाणी निघून गेला आहे. अतिशय उत्तम अशी ही एक ट्रिक आहे जी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि बघा, अशा प्रकारे आपण त्यानंतर जी आपलं पीठ गाळण्याची चाळणी असते त्याने हे छानपैकी चीक काढून घेणार. त्याने काय होईल की आपल्या जे काही एखादा कण हाताला वगैरे लागून जो पिशवीच्या बाहेर पडला असेल तो निघून जाईल. तसा तर चीक अतिशय उत्तम निघाला आहे आणि दरवर्षीपेक्षा मला असं वाटतंय की यावर्षी थोडा चीक पण जास्त पडला आहे. तर बघा, अशा प्रकारे छानपैकी कुरडईचा चीक या ठिकाणी निघून गेला आहे. तर बघा, अशा प्रकारे 1 किलो गव्हाच्या जवळजवळ 100 कुरवड्या पडतात. तर याप्रमाणे मी 3 किलो गहू घेतले आहेत आणि त्याच्या जवळजवळ 300 कुरोड्या ह्या वर्षभर पुरणाऱ्या कुरोड्या होणार आहेत. लागल्यास परत करू, पण यावेळेस मी 3 किलो टाकून घेतला आहे. त्यानंतर बघा अतिशय सुंदर असा चीक या ठिकाणी तयार झाला आहे. तर हा चीक आपण साईडला ठेवून देऊ, जेणेकरून याचं पाणी निथळेल आणि चीक चीक खाली बसून जाईल आणि संध्याकाळी याचं पाणी बदलून घेऊ, सकाळी परत याचं पाणी बदलून घेऊ. पाणी गरम करायला ठेवलं आहे, 2 लिटर पाणी ठेवलं आहे आणि 3 लिटर चिकाचं प्रमाण आहे असं अंदाजे मला वाटतं आहे. 12 लिटरच्या गंजामध्ये अतिशय कमी दिसत आहे, पण हे चीक टाकल्यानंतर अतिशय मस्तपैकी तयार होणार आहे. तर बघा अशा प्रकारे छानपैकी हा चीक आम्ही टाकून घेऊन आणि एक जण त्यामध्ये रवी किंवा चाटू असेल तर चाटू फिरवून घेऊन याला अतिशय मेहनतीचं काम या ठिकाणी हे आहे आणि छानपैकी अशा प्रकारे आपण त्याला सतत ढवळून घेणार आहोत, जेणेकरून लम्स होणार नाहीत. आणि चीक होण्याची पहिली पायरी म्हणजे छोट्या छोट्या लम्स होतात. तर बघा अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच, फुल गॅसवर आपण हा चीक अतिशय छानपैकी घोटून घेतो आणि याची पहिली स्टेप म्हणजे दुधासारखा दिसणारा जो हा चीक आहे त्यामध्ये थोड्या थोड्या अगदी छोट्या छोट्या लम्स व्हायला सुरुवात होतात. हे आहे चीक तयार होण्याची पहिली पायरी. तर बघा अशा प्रकारे घोटता घोटता हा चीक अतिशय उत्तम प्रकारे छानपैकी शिजून येणार आहे. तर बघा अशा प्रकारे बघा कसा घट्टसर झाला आहे की फिरतही नाही आहे. त्यानंतर आपण अशा प्रकारे सतत ढवळत ढवळत याला तयार करून घेणार, जेणेकरून काय होईल की हा मस्तपैकी प्लेन असा चीक या ठिकाणी तयार होईल. यानंतर आपण जर अतिशयच येतच नसेल तर त्याही व्यक्ती ह्या माझ्या व्हिडिओच्या साहाय्याने अतिशय उत्तम प्रकारे हा चीक बनवून घेणार आहे. तर बघा अशा प्रकारे छानपैकी चीक या ठिकाणी शिजून तयार आहे. तर याला आपण चेक कसं करायचं तर याची मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. सुरुवातीला जेव्हा आपण पाण्यामध्ये चीक टाकतो तेव्हा गॅस फुल ठेवायचा आणि नंतर आपण जेव्हा याला शिजवत आहे तेव्हा त्याला गॅस कमी करून आणि झाकण ठेवून याला छानपैकी आपण शिजवून घेणार आहोत. घट्टसर झाल्यानंतर जास्त ढवळाढवळ करायची गरज पडत नाही, कारण चीक अतिशय उत्तम प्रकारे आपला छानपैकी मिक्स झाला आहे आणि कुठल्याही प्रकारचे लम्स या ठिकाणी झालेले नाही. तर बघा अशा प्रकारे आपण झाकण ठेवून थोड्या थोड्या वेळाने याला चेक करणार आहोत आणि थोड्या थोड्या वेळाने त्याला जो चाटू आहे किंवा चम्मच आहे किंवा मग ही रवी आहे याच्या साहाय्याने छानपैकी याला मिक्स करून घेणार. बघा अशा प्रकारे छानपैकी अगदी ट्रान्सपरंट दिसणारा चीक या ठिकाणी तयार झाला की असं समजूयात की हे की चीक शिजला असं समजायचं. पण मग कन्फर्म कशावरून, तर बघा अशा प्रकारे आपण आत्ता काय करणार आहोत की हाताला मस्तपैकी थोडं पाणी घेणार आहोत आणि चिकावाला लावून पाहणार आहोत, जेणेकरून काय होईल की आपल्याला समजेल की चीक शिजला की नाही. हाताला जर चिटकत नसेल तर चीक अतिशय उत्तम प्रकारे शिजला आहे आणि कमी गॅसवर शिजवल्यामुळे तो अतिशय आतमधल्या साईडला पण छानपैकी शिजला आहे. एकदा परत चम्मच फिरून घेऊ, 2 मिनिटासाठी झाकण ठेवू आणि आपला चीक तयार आहे. आता आपण काय करणार आहोत, गच्चीवर किंवा खाली बाजेवर खाटेवर आपण याला टाकू शकतो. प्लास्टिकची बॅग अतिशय आपल्यासाठी हार्मफुल असते, म्हणून आम्ही काय केलं आहे की जे आपल्या गव्हाचे कट्टे असतात त्यामध्ये प्लास्टिकचे प्रमाण कमी असते किंवा आपण कापडावरही टाकू शकतो. आम्ही यावर्षी जे गव्हाचे कट्टे असतात ते उकलून धुवून त्याला थोडं तेल पाण्याने ग्रीस करून आम्ही त्यावर टाकले आहेत. अतिशय उत्तम प्रकारे निघाले आहेत. तर बघा, अशा प्रकारे छानपैकी सासूबाईंनी व्हाईट कलरचा चीक यामध्ये भरून दिला आहे आणि आम्ही तो टाकून घेतो आहे. मुलगाही आला आहे मदतीला, मध्ये मध्ये खूप आवडतात त्याला कुरवड्या, तर मध्ये मध्ये करतोय. तर बघा, अशा प्रकारे छानपैकी आम्ही कुरडया या ठिकाणी टाकून घेतल्या आहेत. तर बघा, अशा प्रकारे त्यानंतर कलर कधी मिक्स करतेस मम्मा, कलर कधी मिक्स करतेस मम्मा असं करून मला खूप नादा लावत होता. त्यामुळे मी काय केलं की दोन भांड्यामध्ये कलर मिक्स करून घेतला. एका भांड्यात येल्लो तर एका भांड्यात ग्रीन आणि शेवटी आम्ही पिंक कलर पण करून घेणार आहोत. यासाठी चीक थोडा थंड झाला तरीही हरकत नाही, कारण चिकाची एकदम कन्सिस्टन्सी एकदम उत्तम झाली आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम मला यावर्षी तरी आला नाही. तर बघा, अशा प्रकारे तिन्ही चारही कलरच्या कुरड्या या ठिकाणी मस्तपैकी टाकून घेतल्या आणि दिवसभर यांना वाढू देणार आहोत. शेवटी आपण पिंक कलर टाकून घेतला आणि त्याच्या पण कुरड्या टाकून घेतल्या. संध्याकाळच्या वेळेला मस्तपैकी कुरड्या वाढल्या होत्या. 2 दिवस त्यांना अतिशय उत्तम प्रकारे ऊन मिळालं आणि कुरड्या एकदम उत्तम झाल्या. संध्याकाळचा लुक बघा आणि अशा प्रकारे मस्तपैकी कडक उन्हामध्ये याला आपण 2 ते 3 दिवस वाळवून घेणार आहोत आणि उत्तम प्रकारच्या कुरड्या या ठिकाणी तयार आहेत. तळून घेऊयात. बघा किती छान जे या वर्षीचीच कुरडी किती टम्म फुगली आहे. असा गैरसमज आहे की ज्या वर्षीची कुरडी त्या वर्षी फुगत नाही, पण तो खोटा ठरला आहे. बघा, अशा प्रकारे छानपैकी या वर्षीची कुरडी याच वर्षी छानपैकी फुगत आहे. मागच्या वर्षीची कुरडी उत्तम फुगते असं सासूबाईचं म्हणणं आहे, पण मी ते म्हणणं आता खोटं ठरवलं आहे. तर बघा, अशा प्रकारची कुरडई तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि ही कुरडई नक्की ट्राय करा तुमच्याकडे. Happy summer. Thank you.